नमस्कार, मी Dattatray Gurav. गेली दोन ते तीन वर्षे मी फॉरेक्समध्ये ट्रेडिंग करत आहे आणि हे ट्रेडिंग करत असताना आपल्याला सांगू इच्छितो की जर आपण मॅन्युअल ट्रेड करत असेल, स्वतः ट्रेड करत असेल तर अशावेळी येणाऱ्या अडचणी खूप असतात. कारण हे मार्केट हे चोवीस तास सुरू असतं आणि चोवीस तास सुरू असल्यामुळे आपण तेवढं ते मॉनिटाईज करू शकत नाही किंवा मॉनिटरसमोर किंवा लॅपटॉपसमोर, फोनसमोर किंवा टी व्हीसमोर आपण एवढा वेळ देऊच शकत नाही. आणि अशावेळी आपल्याला बऱ्याच वेळा चांगल्या मुवमेंट येऊन जातात किंवा चांगला सेटअप येऊन जातो आणि आपल्याला ट्रेड मारता येत नाही. तर आपल्याला सांगू इच्छितो की मी जे ॲटो ट्रेड जे आहे ते ॲटो ट्रेड सुरू केलेलं आहे. आपलं स्वतःच्या नावाचं ॲटो ट्रेड आहे. तुम्ही इथं बघाल D G Gurav trading centre नावाचं ॲटो ट्रेड आहे. या ॲटो ट्रेडमार्फत तर गेले तेरा तेरा ते चौदा दिवस ॲटो ट्रेड चालू केला आहे आणि मला चांगला रिझल्ट आला आहे. तुम्ही जर बघितला इथं तर दोनशे डॉलरची माझी इक्विटी आहे आणि दोनशे डॉलरमध्ये मी वरची इक्विटी थोडी विड्रॉल केलेली आहे आणि दोनशे डॉलरची इक्विटी तर तुम्ही बघितलं आज सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस आहे. तर या दिवशी सकाळपासून आठ डॉलर प्रॉफिट झालेला आहे. तसंच लास्ट वीक तुम्ही बघितला तर अठ्ठ्याऐंशी डॉलर प्रॉफिट झालेला आहे आणि लास्ट मंथ जर तुम्ही बघितलं तर साधारण एकशे चव्वेचाळीस डॉलर प्रॉफिट झाला आहे. तुम्ही इथं बॅलन्स जर तुम्ही बघितला इथं अकरा तीनला मी डिपॉझिट केला होता, त्यातलं दोनशे डॉलर कधी काढले आहेत, शंभर डॉलर इथं काढलेले आहेत. जर तुम्ही बघितलं अकरा तीनलाच तीनशे डॉलर यातलं विड्रॉल केले आहेत आणि या या अकाउंटवर फक्त दोनशे डॉलर ठेवले होते. जर अकरा तीनपासून आज तुम्ही बघितलं तर सत्तावीस तीन आहे, म्हणजेच गेल्या तेरा ते चौदा दिवसामध्ये आपलं साठ ते सत्तर टक्के अकाउंटची ग्रोथ झालेली आहे आणि ती फक्त आणि फक्त या एका ॲटो ट्रेडिंग सिस्टीमद्वारे. जर मला सांगायला खूप चांगलं वाटतं किंवा आनंद होत आहे की तुम्हीसुद्धा हे जे माझे ट्रेड आहेत हे सर्व ट्रेड कॉपी करू शकता व माझ्यासारखाच चांगला प्रॉफिट जो आहे हा प्रॉफिट तुम्हीसुद्धा तुम्हाला स्वतःला होऊ शकतो. घरबसल्या प्रॉफिट होतो आणि चांगल्या प्रकारे प्रॉफिट होतो. कारण तुम्हाला या फॉरेक्स ट्रेडिंगचं जर फायदे म्हणायला गेलं तर खूप आहेत आणि त्यातलं जर ॲटो ट्रेडिंगचं फायदे आहेत ते सुद्धा खूप आहेत. ॲटो ट्रेडिंग करत असताना तुम्हाला माहीत आहे की या ठिकाणी सर्व ट्रेड हे सिस्टीमद्वारे घेतले जातात. सर्व ट्रेडचा स्टॉप लॉस हा सिस्टीमद्वारे लावला जातो. सर्व ट्रेडचं टार्गेट हे सिस्टीमद्वारे लावलं जातं. तुम्ही जरी कोणत्याही कामात असेल, कोणत्याही व्यवसायामध्ये असाल, कोणत्याही नोकरीवर असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा ट्रेड ओपन करणं, क्लोज करणं असली कामं राहत नाहीत. सर्वच्या सर्व सॉफ्टवेअर किंवा सर्वच्या सर्व रोबोटद्वारे केले जातात आणि त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला चांगला प्रॉफिट जो आहे हा प्रॉफिट बघायला मिळतो.
आता रोबोट ट्रेडिंग केल्यामुळं फायदे काय आहेत? तर याच्यामध्ये सर्व सिस्टीमद्वारे केलं जातं. स्टॉप लॉस, टार्गेट, ट्रेड घेणं, ट्रेड बंद करणं ह्या सगळ्या गोष्टी या रोबोटद्वारे केल्या जातात. त्याचप्रमाणे आपल्याला सतत मोबाईल बघणं किंवा सतत त्या सेटअप बनला का नाही या गोष्टीचं आपल्याला सतत गोष्टी बघाव्या लागत नाहीत. तसंच या रोबोट सिस्टीममुळं आपल्याला चोवीस तास म्हणजे रोबोट हा कधीही थकला थकवा त्याला थकवा येत नाही. जर आपण स्वतःचा ट्रेड करायला गेलो तर आपल्याला बऱ्याच वेळा थकवा येणे किंवा आपण चुकीचा ट्रेड बऱ्याच उशीर थांबल्यामुळे आपण चुकीचा ट्रेड उचलणे अशा प्रकारच्या गोष्टी होत असतात. पण या ठिकाणी अशा गोष्टी होत नाहीत. तुम्ही बघितलं असाल तर इथं सेल ऑर्डर घेतलेली आहे आणि तिथं जे टी पी आहे हा टी पीसुद्धा तिथं लावला गेलेला आहे. तर टी पी टार्गेट हे सगळं इथं लावलं जातं आणि त्या पद्धतीने या ठिकाणी ट्रेड घेतले जातात. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं असाल की आजचा जे प्रॉफिट आहे तो आठ डॉलर झालेला आहे आणि एक ट्रेड आपला चालू आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ट्रेडिंगमध्ये चांगल्या प्रकारे जर यश कमवायचं असेल तर माझ्या माहितीनुसार तुम्हाला की मॅन्युअल ट्रेडपेक्षा ॲटो ट्रेड कशा प्रकारे केले जातील याच्यावर जर तुम्ही भर दिलात तर तुम्हाला चांगल्या प्रकारे नफा हा होऊ शकतो. आणि कोणत्याही भावनिकतेला म्हणजे आपण भाव भावनिक होऊन जे ट्रेड मारतो किंवा जे आपलं ओव्हर ट्रेडिंग होतं ते सुद्धा ओव्हर ट्रेडिंग या या ॲटो ट्रेडमुळं आपलं थांबलं जातं. कारण आपल्याला एक सफिशियंट प्रॉफिट असतो की दिवसाला एक दोन ते चार टक्के प्रॉफिट झाला तर आपल्याला बस होतं. आणि तशा प्रकारे यातून दोन ते चार टक्के झाल्यानंतरनं हे हे आपोआप सिस्टीम जी आहे ती सिस्टीम बंद केली जाते. त्यामुळे इथं भावनावश होऊन ट्रेड मारणं किंवा आपण थांबल्यामुळं इथं ट्रेड चुकीचं पडणं किंवा बिगर सेटअपचं ट्रेड पडणं किंवा ओव्हर ट्रेडिंग होणं या सगळ्या गोष्टी या ठिकाणी थांबल्या जातात आणि आपल्याला चांगल्या प्रकारे प्रॉफिट आहे हा प्रॉफिट जनरेट होत असतो. शेवटी मी एकच सांगेल की प्रत्येक ठिकाणी रिस्क आहे. ही फॉरेक्स मार्केट आहे या ठिकाणी सुद्धा थोडीफार रिस्क असते आणि इथं जी इन्व्हेस्टमेंट केली जाते किंवा इथं जे ट्रेड घेतले जातात ते प्रत्येकाने आपापल्या स्वतःच्या जबाबदारीवर घेतले जावेत. जे काही प्रॉफिट लॉस होईल ते तुमच्याच अकाउंटला होत असतो. त्याचा काही भाग म्हणजे काही अंशी म्हणजे मी आता सांगू इच्छितो आपल्याला की ऐंशी टक्के हे हा तुमचा प्रॉफिट असतो आणि प्रॉफिटमधलं वीस टक्के म्हणजे एक दहा डॉलर प्रॉफिट झाला तर दोन डॉलर हे आपल्याला येणार असतात आणि आठ डॉलर हे तुम्हाला येणार असतात. म्हणजे ऐंशी टक्के प्रॉफिट तुम्हाला आणि वीस टक्के प्रॉफिट आम्हाला जनरेट होत असतो. तर अशा प्रकारे जर तर कोणीही या ऑटो ट्रेडिंगमध्ये इंटरेस्टेड असाल तर मला आजच संपर्क करा. Thank you. आभार आहे.